नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Lakshvedhi Kokani या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आज गावी जातोय. हा एक ट्रॅव्हल ब्लॉग असणार आहे. तर अ, माझी ट्रॅव्हल्स आहे प- स्वारगेट पुणेवरून. अ, साडेनऊची ट्रॅव्हल्स होती आपली, पण एक प्रॉब्लेम झाला, ती ट्रॅव्हल्स कॅन्सल झाली आहे. तर त्यांनी एक ट्रॅव्हल म्हणजे त्यांचीच बस आहे केळकर ट्रॅव्हल्सचीच, तर ती पावणे नऊ वाजता शेड्यूल केली आहे त्यांनी. तर अ, आपल्याला आता निघावं लागेल. अ, पावणे पाच झाले आहेत आणि मी पाच सव्वा पाचपर्यंत इथून निघेन. तर आपल्याला थोडा वेळ लागतो स्वारगेटला जायला. अ, इथे मी दत्तनगरला राहतो, तरी तिथून अ, स्वारगेटला जायला थोडा वेळ लागतो, एक दीड तास लागतो. तर आपण आता निघणार आहोत. तर मित्रांनो, खूप दिवसांपासून या चॅनलवर व्लॉग्स वगैरे व्हिडिओज वगैरे कमी येत आहेत. तर त्याचं कारण असं आहे की माझी एक्झाम चालू होती, सबमिशन्स वगैरे चालू होते आणि आपली फायनल एक्झाम नऊ डिसेंबरला आहे. तर त्या अगोदर आम्हाला प्रिपरेशन लिहू दिली आहे. तर त्या ह्या गॅपमध्ये मी थोडं गावी जाऊन येतोय. मित्रांनो, बॅग वगैरे झाली आपली भरून, फक्त चार्जर घ्यायचे राहिले आहेत, तर ते घेऊ आणि आपण आता निघू, कारण का आता पाच वाजले आहेत, तर आपल्याला निघावं लागेल. मित्रांनो, पोहोचलोय आपण स्वारगेटला. इथे स्वारगेटचं मेट्रो स्टेशन आहे आणि या पलीकडे स्वारगेटचं बस स्टँड आहे. तर आपण पोहोचलोय आता स्वारगेटला. आता आपण पुढे जाणार आहोत इथे सना पार्किंगला, तिथेच आपली गाडी येईल. मित्रांनो, हा सरळ जो रोड जातो ना तो कात्रजला जातो आणि ह्या साईडला सना पार्किंग आहे, जिथे प्रायव्हेट ट्रॅव्हल्स वगैरे लागतात. ते पार्किंग त्यांचं इथे आहे, सना पार्किंग म्हणून, तिथेच आपली गाडी येणार आहे. तर तिथे जाऊ आपण. मित्रांनो, आपला आजचा प्रवास या गाडीने होणार आहे, केळकर ट्रॅव्हल्स. तर मित्रांनो, आपण ट्रॅव्हल्समध्ये बसलोय आणि ही आता ट्रॅव्हल्स निघेल पावणे नऊ वाजता. तर तर मित्रांनो, मला भूक लागलेली आणि मी एक चिप्सचं पॅकेट खाल्लं आहे. तर माझा सांगण्याचा मुद्दा आहे की मी नॅन वगैरे देत नाही आहे, पण बाहेर बघा किती कचरा आहे या पार्किंग एरियामध्ये. तर ही एक बेस्ट प्रॅक्टिस आहे, जर आपण हा कचरा बाहेर न टाकता आपल्यासोबत एक कॅरी बॅग वगैरे कॅरी करून तर त्यामध्ये हा कचरा टाकून कुठल्या तरी कचरा पेटीत टाकणं, ही एक बेस्ट प्रॅक्टिस आहे आणि याने आपण आपलं नेचर आणि सराउंडिंग पण वाचू शकतो. तर मित्रांनो, असा काहीसा पार्किंग एरिया आहे आणि गाडी पंधरा वीस मिनिटात निघेल आता.
तर मित्रांनो, गाडी थांबली आहे जेवणासाठी अर्धा तास. हे हॉटेल सह्याद्री म्हणून आहे, तर इथे थांबली आहे गाडी जेवणासाठी. तर मित्रांनो, आपलं जेवण आलं आहे. आपण पनीर बटर मसाला आणि रोटी मागवली आहे. तर मित्रांनो, झालं आहे माझं जेवण आणि खूप छान होतं जेवण आणि इथे वॉशरूम पण खूप क्लीन आहे. तर मित्रांनो, पोहोचलोय मी आता सिंधुदुर्गमध्ये. मित्रांनो, हा मुंबई गोवा हायवे आहे, नॅशनल हायवे, आणि ह्या साईडला ओरोस. मित्रांनो, ही आहे पोलीस कॉलनी. जाऊ आता आपण आपल्या घरी. स- साडेसहा झाले आहेत आता, साडेसहा.
हो.
हा बघा आला. हा बघा कोण, हा बघा आला. हा बघा भेटायला आलाय मला आल्याबरोबर.
हा, काय म्हणतो दादा? हं?
ऐ चिंटू. तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा पुणे ते सिंधुदुर्गचा प्रवास कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Lakshvedhi Kokani या चॅनलला सबस्क्राईब करा.